News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
खून करून पसार होण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीला ahmednagar च्या कोतवाली पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. 21 मे रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास काटवण खंडोबा कडून आगरकर मळ्याकडे जाणाऱ्या रोडवर मोकळ्या जागेत आरोपी प्रमोद दीपचंद विश्वकर्मा यानं मूळ उत्तर प्रदेशमधील असणाऱ्या अशोक कुमार अमरजीत याची डोक्यात दगड घालून हत्या केली. ही हत्या जुन्या वादातून करण्यात आली. ही घटना घडल्यानंतर कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली होती. गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी पथक तयार करून सदर घटनेतील आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली. आरोपी हा पळून जाण्याच्या तयारीत होता. मात्र आरोपी प्रमोद दीपचंद विश्वकर्मा पोलिसांनी पळून जायच्या आधीच त्याला अटक केली. अटक केलेल्या आरोपीला न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कस्टडी दिली आहे. सदरची यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, शहराचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील यांच्यासह चालक सतीश भांड, पोलीस अंमलदार दीपक रोहकले, तानाजी पवार, सत्यम शिंदे, सूरज कदम, शाहिद शेख, अतुल काजळे, प्रमोद लहारे, अमोल गाडे यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.
News 24 ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.